मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन अपडेट आता समोर येत आहेत. धनंजय मुंडेचा राईट हँड वाल्मिक कराडला या प्रकरणी अटक झाल्यानंतर या संपूर्ण घटनेला राजकीय वळण मिळालं. वाल्मिक कराडनं मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्प अधिकाऱ्यांना खंडणी मागितली आणि याच खंडणीच्या वादातून संतोष देशमुख यांची हत्या झाल्याचं बोललं जात आहे. आता या खंडणी प्रकरणात आरोपी सुदर्शन घुलेचे व्हॉइस सॅम्पल तपासले जाणार आहेत. यासाठी केजच्या जिल्हा सत्र न्यायालयाकडून 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्यानंतरच दूध का दूध और पाणी का पाणी होणार आहे. समजा जर सुदर्शन घुलेचे व्हॉइस सॅम्पल मॅच झाले तर वाल्मिक कराड कसा अडकू शकतो आणि वाल्मिक कराड जर अडकला तर धनंजय मुंडेंचा पाय आणखीन कसा खोला जाऊ शकतो, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर सगळ्यात आधी बघूयात ही खंडणी प्रकरण नेमकं आहे तरी काय. तर 6 डिसेंबर रोजी खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याची घटना घडली होती. हे कर्मचारी मस्साजोग येथील असल्यानं सरपंच संतोष देशमुख यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये मध्यस्थी केली, तसेच मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केली. त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराड याच्या विरोधात धमकवल्याची आणि अपहरण करून जीवे मारण्याची धमकीची तक्रार दिली होती. ते काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील, काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी मिळाल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी केली आणि इथूनच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव समोर आलं. यापूर्वी खंडणी प्रकरणी पोलीस चौकशीत दुसरा एक आरोपी, त्याचं नाव विष्णू चाटे, त्यानं कबुली दिली होती की वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. वाल्मिक कराड याचं अधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. सीआयडीनं न्यायालयामध्ये सादर केलेल्या अहवालामध्ये हा मोठा खुलासा केला. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडनं धमकी दिल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी दिली होती. विष्णू चाटे याच्या कबुलीमुळे या संपूर्ण खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध जोडला गेला. आजही वाल्मिक कराड कस्टडीमध्ये आहे. आतापर्यंत वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेशी चौकशी झाली आहे, परंतु सुदर्शन घुलेची चौकशी होणं अजून सुद्धा बाकी आहे. मात्र आता सुदर्शन घुलेचं सुद्धा व्हॉइस सॅम्पल तपासले जाणार आहेत. सध्या सुदर्शन घुलेला केज शहर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलंय. पोलीस कोठडीत सुदर्शन घुले याची पुन्हा एकदा कसून चौकशी चालू आहे. सुदर्शन घुलेच्या व्हॉइस सॅम्पल घेतल्यानंतर खंडणी कुणी मागितली हे खऱ्या अर्थानं स्पष्ट होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खरा आका नेमका आहे तरी कोण ते आता व्हॉइस सॅम्पलवर सगळ्यांना समजणार आहे. बाकी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सीआयडी आणि एसआयटी अशा दोन्ही पातळ्यांवर तपास सुरू आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं सीआयडीनं कोर्टात सांगितलं आहे. त्यानंतर वाल्मिक कराड आणि त्याच्या अन्य साथीदारांवर मकोका लावण्यात आला. आतापर्यंत sudarshan ghule, Vishnu Chate, Sudhir Sangle या प्रमुख आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र कृष्णा आंधळे हा आरोपी अजून सुद्धा फरार आहे.
वाल्मिक कराड यानंच अवाला कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली आणि त्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली हे सिद्ध झाल्यास वाल्मिक कराडचा बाजार उठणार हे तर नक्की आहे. पण वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे यांच्याही इमेजला कायमचा डाग लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कदाचित धनुभाऊंच्या मंत्रिपदावरही आबाळ येऊ शकतं. धनंजय मुंडे वाल्मिक कराडला पाठीशी घालतात असा आरोप सातत्यानं त्यांच्यावर सुरू असतो. त्या आरोपांना या सगळ्या गोष्टींमुळे आणखीनच बळ मिळेल. त्यातच जर या व्हॉइस सॅम्पलमध्ये धनंजय मुंडेंचाही एखादा आवाजाचा नमुना समोर आला तर धनुभाऊला सुद्धा जेलवारी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नवीन CCTV footage समोर आले. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती त्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबर रोजी या प्रकरणातील 6 आरोपी गाडी सोडून पळून जात असल्याचं CCTV मधून समोर आले. CCTV मध्ये आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळेसह 6 जण पळून जाताना दिसत आहेत. हा CCTV Dharashiv जिल्ह्यातील वाशी परिसरातील असल्याचं स्पष्ट झालंय. हत्येमध्ये वापरण्यात आलेली काळी स्कॉर्पिओ घेऊन हे आरोपी वाशीमध्ये पोहोचले, पण पारा चौक या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी गाडी त्याच ठिकाणी सोडली आणि पळ काढला असं सदर CCTV फुटेजमध्ये दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हाच असेल का? वाल्मिकमुळे धनुभाऊ अडकू शकतात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.